झाला? सुरू झालं का?
झालं चालू. चालू.
आता उन्हाळ्यात असा पाणी पडायलाय की लयच पाणी पडायलाय. हे बघा, आता काही नागूर देत नाही बिचारा का काय आहे या निसर्गाचं काही सांगता येत नाही पा. आणि निसर्ग झाला असा. हे पहा आमचं घर आहे. <laughs> आम्ही शेतातच राहतो तर. गणवाय, इकडे ये. पोरं आलेले आहेत आता घरी आणि इकडे ये ना, इथं रेंज आहे फुल, तिकडं रेंज राही ना. पेरयंत्रावर पण रेंजच राही ना आभाळामुळं. आता अशी की सहभागी झालेत.
चालू आहे ना.
चालू आहे का? <laughs> आहे, आता नागरायचं असं अवघड झालंय की असा पाणी पडायला म्हणजे उन्हाळ्यातच पाणी पडायलाय, पावसाळ्यात काही बिचारा वर
चालू.
रिज नव्हती. पोरं म्हणजे आता सकाळपासून काम केलंय, <laughs> कटाळून गेलेत लेकर. <laughs> म्हणले आईला कटाळा आलाय, त्याच्यामुळं आता बसले, म्हणले आराम करायचा आहे. सकाळपासून काम करत लेकरं.
अरे वा. आभाळामुळं रेंज राहीन, लाईन चार्जिंग नाही. आणि ह्या पावसानं इतकं अवघड केलंय. घंटाभर जर पाणी आला तर लाईन बंद करून टाकतात लाईनमॅन, कारण त्याला बी कारण लागते काहीतरी. कारण असल्याशी ते बंद करू शकतात का? आता आम्हाला कमीत नाही पण हप्ता झाले लाईन नाही. व्हिडिओ टाकायलाच झाला नाही हप्ताभर, कारण लाईनच नव्हती. आणि चार्जिंग करायला कुठं जावं, त्याच्यामुळं चार्जिंग सुद्धा केलीच नाही. आणि रानातलं म्हणजे तार तुटतो, खांबा म्हणजे पडतो, वारं तसं होतं. त्याच्यामुळं वावरातला प्रसंग जरा अवघडच असतोय. गावात तरी लवकर लाईन जोडतात, तार निष्ठाला खांबा पाडा कधी तर. रानातल्याला म्हणजे काही गरज नसते, त्याच्यामुळं रानात काय लवकर लाईन जोडीत नाहीत. त्याच्यामुळं आमचं रानात राहिल्यामुळं आम्हाला काय लाईनीचं एवढं अवघड आहे की लयच अवघड आहे. आता अशी कामं धंदे आवरलेत, आता नागरट झाले की 4-8 दिवस भेटन आराम, कारण उन्हाळा गेला तरी सुद्धा आराम काही भेटला नाही. आणि स्वतः घरी काम करायचं म्हणल्याच्या नंतर जरा काम करायचं म्हणल्याच्या नंतर लांब होतंय, कारण कापूस आम्ही मे महिन्यात 2-3 तारखेला असला. एप्रिल महिना, मार्च महिना आणि मे महिन्यात 2-3 तारखेला असला. म्हणजे 2 महिन्याच्या पुढे आम्ही जवळपास कापूस असला दोघाच जण 12 क्विंटल कापूस असला आम्ही. कारण कसं असते पहा, कष्ट शेतकऱ्यांनी जर कष्ट केले तरच उरतंय माणसाला, आणि मजूर लावल्याच्या नंतर काही उरत नाही. त्याच्यामुळं स्वतः होता होस तर घरीच कष्ट करायला पाहिजेत, पेरणी बी येळेवर करायला पाहिजेत आणि खुरपण सगळं म्हणजे व्यवस्थित जर झालं तर मालटाल होतो. नाहीतर आपण जर म्हणलं आता पेरू सगळ्याचं झाल्याच्या नंतर आणि मग पाळी हाणू, खत वेळेवर नसलं माल काय होत नाही. नाहीतर आम्ही 12 क्विंटल आमचा मांगाला म्हणजे सर्व्याचा कापूस निघाला. सुरुवातीचा तर लय मोठा निघाला, पण 12 क्विंटल म्हणजे सर्व्याचा निघाला. ते स्वतः आम्ही घरी याचला, कारण 5 किलोच्या वर बाया म्हणजे याचीत नसतं ते सर्व्याचा कापूस. आणि 300 रुपये रोज मागू लागल्या, मग 300 रुपये रोज द्यायला आपल्याला परवडत नव्हतं आणि 5 किलो कापूस येचू लागल्या. आम्ही सकाळी लवकर लागल्यामुळं आम्ही दोघं 20 किलो कापूस येचायचो आणि 20 किलो कापूस येचून त्यातलं पुन्हा लग्न, काही लेकराकडे जावं लाग जाई म्हणजे शाळेत असल्यामुळं, आणि लग्न, आणि तरीसुद्धा 12 क्विंटल कापूस असला घरी.
त्याच्यामुळं कष्ट करावंच लागतात शेतकऱ्याला आणि जे कष्ट करतंय ते शेतीत उरतंय, नाहीतर मग सगळं मंजूर लावून घेतल्याच्या नंतर काहीच उरत नाही. कारण मंजूर झालंय मग 300 रुपये रोज आणि 10 वाजता बाई येते. 10 वाजता आल्याच्या नंतर आणि ते नेरी करणं, दुपारा बी जेवण करणं, म्हणजे कापूस फक्त 5 किलो कापूस होतोय. आणि आपल्यासारख्याचं म्हणजे शेतकरी कसं आहे, लवकर जर लागला कापूस तर लवकर 10 वाजतोच आपण 2-4 किलो असतो. त्याच्यामुळं स्वतः घरी असायला पाहिजे तर. आणि हर काम सोयाबीन असो काही असो स्वतःच घरी करायला पाहिजे, मजुराला पैसा जात नाही. हे बघा रान असं नीट करून ठेवलंय, पण पाऊस काही वापसा होईच ना. आता तसंच राहिलं नागरट करायची. काय करावं आता, इलाज नाही त्याला. आमच्या इकडं बरेच म्हणजे नागरटी राहिल्यात करायच्या, कारण मे महिन्यातच करतात, पण हप्त्यापासून पाणी काय सुधरणं, वापसा काय होईना. आता घरचं ट्रॅक्टर म्हणल्याच्या नंतर दमादमान का होईना पण करणंच आहे. फक्त पावसाळ्यात का म्हणजे पाणी भरपूर पडायला पाहिजे, कारण आता पडल्याच्या नंतर पावसाळ्यात काही गॅरंटी नसती. जून महिन्यातसुद्धा बी कोरडा जाऊ शकतोय, कारण 15 तारखेला जर पाणी पडला, 15 किंवा 16 तारखेला, 20 तारखेला, तर 20 तारखेला जर पाणी पडला तर ते माल म्हणजे भरपूर होतोय. आणि जून महिन्यात शेवट शेवटला मला जरा मारायला तेवढा उतार येत नाही. कापूस असू द्या तुमचा, सोयाबीन असू द्या, कोणतं पीक असू द्या, लवकर जर पेरण झाली तर माल भरपूर होतो. आणि पाऊस बी सुरुवातीला थोडा कमीच लागतोय, त्याच्यामुळं ते काम आवरता म्हणजे पहिल्या पाळीचं खुरपण आणि एक पहिली फवारणी वेळेवर जर झाली तरच माल होतो. मुलं आज आता कटाळून गेलेत, म्हणले आई आज लय कटाळा आलाय. राहिले सुरू पण आता म्हणजे शाळेत असतात आणि नेमके घरी आलेत. घरी आले तरी पण सुद्धा बसत नाहीत, म्हणतात आपल्या आईबापाला बी काम करावं लागतं, त्याच्यामुळं आपणही बी थोडंफार करू लागावं. त्याच्यामुळं स्वतः ट्रॅक्टरनं काढ्या पळाट्या, पण दोन्हीच मुलांनं 10-15 पुढे स्वतः जमा केल्या, जाळून टाकल्या. कारण लेकराला बी कळतंय आपल्या मायबापाला काम करावं लागतंय म्हणून. शाळेत ते म्हणतात आम्हाला शाळेत थोडं काम करायचं. आणि आता चला स्वयंपाकाची वेळ झाली. गणू चाल.
स्वयंपाकाची आता वेळ झालेली आहे. पोरायला पुन्हा आता भुका लागतात, स्वयंपाक करावं लागन पुन्हा. पावसा पाण्याचं भेव, आभाळ लय उठलंय. शिक्षण नसल्यामुळं.